जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या TikKar Marathi police bharti या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, अलंकाराची सिरीज आपण चालू केलेली आहे. अर्थालंकाराची सिरीज सध्या आपण पाहतो, त्यातले दोन अलंकार ऑलरेडी आपले झालेले आहेत, उपमा आणि उत्प्रेक्षा. तर आज अर्थालंकाराचा तिसरा प्रकार आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचे, जास्तीत जास्त तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचे. ठीक आहे, चालू करूया आज अलंकार अर्थालंकाराचा तिसरा प्रकार आज आपण पाहणार आहोत, ज्याचं नाव आहे अपन्हुती अलंकार. मग शुभांगी मॅडमची काय ट्रिक आहे? नावातूनच ट्रिक आपण काढतो, बरोबर. मग अपन्हुती म्हणजेच काय, तर अपन्हुतीवरून काय तयार होतं? अपन म्हणजे आपण, हुत हुती म्हणजेच काय आहोत. अपन्हुती म्हणजे आपणच आहोत. काय लक्षात राहील? अपन्हुती आपण आहोत, आपण आहोत, अपन्हुती. राहील ना लक्षात? ट्रिक आवडली का? कुठंच दिलेली नाहीये, माझ्या सगळ्या अभ्यासावरून मी नावातून ट्रिक काढते आणि जे नावात ट्रिक असते तेच आतमध्ये दडलेलं असतं. कळेल तुम्हाला माझ्या ट्रिक वरून कसं ते. हा बघा, अपन्हुती म्हणजे आपणच आहोत. काय आपणच आहोत? तर उपमान, उपमेय आणि उपमान. उपमान आपणच आहोत असं जेव्हा वाटतं तेव्हा अपन्हुती. बघा, अपन्हुतीचा अर्थ काय? अपन्हुतीचा अर्थ लपविणे असा होतो. यात उपमेय लपवून ते उपमानच आहे असं दाखवलं जातं, म्हणजे आपणच आहोत, स्वतःला लपवलं जातं. गुणाने कमी आपण पण लपवलं जातं, ज्याच्या बरोबर तुलना करायची तोच आपण आहोत असं इथं दाखवलं जातं. उपमान, उपमेय लपवून आपण उपमानच आहोत असं दाखवलं जातं. हा आंबा नाही, ही साखरच आहे. हा आंबा जणू साखरच, जणू शब्द आला उत्प्रेक्षामध्ये गेला, इथं जणू शब्द नाहीये, डायरेक्ट सांगितलंय की हा आंबा नाही तर ही साखरच आहे. म्हणजे स्वतःला लपवलेलं इथे, उपमेयाला लपवलेलं आहे. आंबा उपमेय आणि साखर उपमान आहे ना आपलं, मग इथं स्वतःला लपवलेलं आहे, आपणच आहोत. उपमान म्हणजे आपणच आहोत असं जेव्हा बोध होतो तेव्हा अपन्हुती अलंकार होतो. राहील लक्षात? कुठले शब्द जणू जणू काय नाहीये, समसमान सारखे प्रमाणे नाहीये, काहीच शब्द नाहीये. फक्त लक्षात ठेवायचंय की हा आंबा नाही, ही साखरच आहे. याच्यामध्ये काय अर्थबोध होतो तर स्वतःला लपवलंय आणि ज्याच्या बरोबर तुलना करायची ते खुद्द आपण आहोत असं दाखवलं जातं. राहील लक्षात? हे हृदय नसे परी थंडीले धगधगते, म्हणजे इथं लपवलेलं आहे. उपमेय काय आहे? हृदय हे उपमान आहे आणि थंडील धगधगणाला थंडील जे आहे ते उपमान आहे, बरोबर.
आता उपमा अलंकार नाही म्हणायचं इथे, उपमा तुम्ही म्हणाल मॅडम परी आहे इथे, समसमान सारखे प्रमाणे परी परीस, मॅडम उपमा अलंकार आहे. पाहायचंय तुलना केली आहे की स्वतःला लपवलंय आणि दुसरं जे आहे तेच आपण आहोत असं सांगितलंय. अर्थबोध लक्षात घ्यायचा आहे तेव्हाच तर आपण अर्थालंकार शिकू ना व्यवस्थित. <clears throat> हृदयाला लपवलंय की मी हृदय नाहीये तर हे धगधगणारं स्थंडील आहे, स्वतःला लपवून दुसरं आपण आहोत असं सांगितलं जातं, म्हणजेच अपन्हुती अलंकार. ओठ कशाचे? देठची फुलले पारिजातकाचे. म्हणजे इथं काय केलेलं आहे आता, ओठ आणि पारिजातक, पारिजातक झालं उपमान आणि ओठ झालं उपमेय, पण स्वतःला लपवलंय मी ओठ नाहीये. ऑरेंज कलर, पारिजातकाचा देठ कसा असतो? ऑरेंज कलरचा असतो. मग ओठांना काय म्हटलंय की तू पारिजातकाचा देठ आहे म्हणून, स्वतःला लपवलंय की मी ओठ आहे म्हणून, असं नाही सांगितले. काय सांगितलंय की मी पारिजातकाचा देठ आहे असं सांगितलंय. स्वतःला लपवलं जातं अपन्हुती, आपणच आहोत असं सांगितलं जातं. उपमान म्हणजे आपणच आहोत असं जेव्हा सांगितलं जातं अपन्हुती अलंकार. न हे वदन चंद्रमा सर्दीचा गमे केवळ, इथं पण काय केलेलं आहे, स्वतःला लपवलं जातं. हा, हे वदन नाहीये, हे वदन नाहीये तर चंद्र आहे असं काय केलेलं आहे की स्वतःला लपवलंय, मी वदन नाही तर मी चंद्र आहे. चंद्रमा सर्दीचा गमे केवळ, अपन्हुती, स्वतःला लपवलं जातं आणि जे उपमान आहे ते खुद्द आपण आहोत असाच बोध करून दिला जातो. अपन्हुती आपणच आहोत, स्वतः म्हणजे उपमेय लपवून आपणच उपमान आहोत असं दाखवलं जातं, तेव्हा अपन्हुती अलंकार होतो. I hope अपन्हुती अलंकार सगळ्यांना समजला असेल, नसेल समजला तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं प्रत्येकाने. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये अर्थालंकाराचा पुढचा चौथा प्रकार घेऊन. तोपर्यंत अभ्यास करत राहा, काही अडला तर बिनधास्त विचारायचंय. थांबूया इथे आपण. Bye bye, take care, wish you all the best. Jai Hind.